हत्ती पाहण्यासाठी गर्दी करू नका, सुरक्षितता पाळा, वनविभागाचा इशारा. दोडामार्ग तालुक्यातील गावामध्ये फिरत असलेल्या सहा वन्य हत्तीपैकी पाच हत्ती हे मागील आठवड्यात कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यात स्थलांतरित झाले असून एक हत्ती दिनांक 27 सप्टेंबर 2025 पासून सावंतवाडी तालुक्यात दाखल झाला आहे. सध्या या वनहत्तीचा वापर कास, सातोसे, मडुरा आणि रोणापाल या गावामध्ये सुरू आहे. वनविभागाकडून हत्तीवर सतत लक्ष ठेवण्यासाठी 20 ते 25 कर्मचारी दिवसरात्र पाळत ठेवत आहेत. नागरिक, शेतकरी आणि त्यांच्या शेती व बागायतीचे नुकसान टाळण्यासाठी सर्वतोपरी खबरदारी घेतली जात आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांच्या हत्ती व फळबागांच्या पंचनाम्यासह नुकसान भरपाईच्या प्रक्रिया जलद गतीने सुरू आहेत. वनविभागाचे जनतेला आवाहन. हत्ती प्रवण क्षेत्रातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी वन्य हत्ती पाहण्यासाठी गर्दी करू नये. तसेच फोटो, व्हिडिओ किंवा रील्स तयार करण्यासाठी धोकादायक कृती करू नये. कार्यरत वनकर्मचाऱ्यांचे सहकार्य करावे आणि त्यांच्या सूचनांचे काटेकोर पालन करावे. वन हत्ती दिसल्यास नजीकच्या वनाधिकारी, वनकर्मचारी किंवा नियंत्रण कक्ष, दूरध्वनी क्रमांक 02363 272005 येथे तात्काळ संपर्क साधावा. नागरिकांनी सुरक्षित अंतर राखून वन विभागाच्या सूचनांचे पालन केल्यास संभाव्य धोका टाळता येईल, असे आवाहन वन विभाग सिंधुदुर्ग यांच्या वतीने करण्यात आले आहे. No.1 Nirdhar News, Sindhudurg.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा. Fizium Furniture Mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.